खरं तर अपेक्षितपेक्षा जास्त 8 तालुक्यातून लोकांची, म्हणजे महाविकास आघाडीचे सर्व जे समर्थक आहेत, नेते आहे आणि कार्यकर्ते आहे, यांनी जल्लोषाने आज रॅलीत सहभाग घेतला. निश्चितपणे मी तर मागे पाहिले नाही, पुढे बघत होतो, पुढेही गर्दी होते, मागेही गर्दी होती, तर मला संख्या सांगता येणार नाही, पण खरंच आज जास्त उत्साहाने लोकांनी आज साथ दिला आणि आज आम्ही नामनिर्देशन पत्र, नॉमिनेशन फॉर्म आज भरला.
बैलगाडीतून जाताना कसं वाटत होतं तुम्हाला?
खरं तर बैलगाडीतून जाणं म्हणजे शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहे इथे ते महत्वाचे प्रश्न आहे आणि माझे आजोबाई शेतकरी होते, वडिलांनी शेती केली आहे आणि नवीन काय वाटलं नाही, पहिलेही प्रवास केला आहे, पण निश्चितपणे आम्ही ओपन जीपमध्ये केलं प्रवास, बैलगाडीतही प्रवास केलं, पायी थोडं चाललो, लोकांमध्ये चाललो मी, तर खरं वेगळा आनंदाचा उत्सव होता हा आणि आज सर्वांनी सहभाग घेतला त्याबद्दल तर सर्वांचा आभार.
महाविकास आघाडी.
अनेक मुद्दे असतील, विकास मुद्देही असतील, स्थानिक मुद्दे असतील, राष्ट्र पातळीवरचे मुद्दे आहे, सर्व मुद्दे एकत्र घेऊन शेतकऱ्यांचे, महिलांचे, अल्पसंख्याक, आदिवासी, दलित, ओबीसी सर्वांचे मुद्दे घेऊन आम्ही आज जनतेसमोर जाणार आहोत.
दादा, गेले अनेक आपण नेहमी सांगतो धनशक्ती विरुद्ध जनशक्ती, नेमकं काय विषय काय हा?
खरं तर काँग्रेस पक्ष तर नेहमीपासून जनशक्तीच्याच जोरावरती निवडणूक लढते आणि भाजपने एक नवीन पद्धतीने एक कार्यक्रम केला आहे, ज्याच्यामध्ये आता काँग्रेसचे तर खऱ्या अर्थाने जे अकाउंट आहे ते सील केले गेले, फ्रीज केले गेले आहे. म्हणून आम्ही सांगतो, महाविकास आघाडीची इंडिया अलायन्स हेच सांगताय की ही जनशक्ती वर्सेस धनशक्ती राहणार आहे निवडणूक आणि निश्चितपणे जनशक्ती आमच्या सोबत आहे आणि पाठिंबा आहे.
निवडणुकीत पैशाचा वापर होईल असं वाटतं का आपल्याला, म्हणून सांगतो का?
नाही, ते त्याबद्दल मी काय सांगू शकत नाही का, ते माझ्या विषयच नाही. हे मुद्द्यांवरती निवडणूक होणार हे मला खात्री आहे.
कुठल्या मुद्द्यांवरती?
आपण काय हे करणार आहे?
त्यासाठी आम्ही ऍक्शन प्लॅन ठरवला आहे. आम्ही लोकांसमोर जातोय ते ऍक्शन प्लॅन घेऊन आणि लोकांकडून उत्तम प्रतिसादही भेटतो आहे आणि निश्चितपणे काँग्रेस पक्षाचे जे 5 न्याय आहे, पाच न्यायाची जी गॅरंटी आहे ते लोकांपर्यंत पोहोचली आहे.
आणि उत्तम प्रतिसाद भेटतोय लोकांना.
आपल्याला उमेदवारी घोषित झाल्यापासून आपण मतदारसंघ पिंजून काढलेला आहे. काय प्रामुख्याने प्रश्न उपस्थित झाले आणि आज तुम्ही उमेदवारी अर्ज दाखल केलाय, कसं बघता तुम्ही ते?
खरं तर लोकांमध्ये जाणं हेच मोठं कार्य असतं आणि अनेक अनेक मुद्दे लोकांकडून समोर आले आहे. काही मुद्दे तर माहितीच होते, पण गावागावीपर्यंत, शेवटच्या गावामध्ये शेवटच्या माणसापर्यंत पोहोचून अनेक मुद्दे समोर येतात आणि निश्चितपणे त्यांचे मुद्दे आम्ही अडीअडचणी सगळे सोडवण्याचा प्रयत्न करू, ही आम्हाला खात्री आहे.
मी फॉर्म घेतलाय ह्याच्यापूर्वी मी माझ्या पत्रकार मित्रांना सुद्धा ज्यांनी प्रश्न विचारले, गौतम दादा तुम्हाला सुद्धा अगोदरच सांगितलं होतं, परंतु आता बातमीचा अनर्थ वेगळा काढला जातो, त्याला मी काय जास्त बोलू शकत नाही.
त्याला महायुतीमधील काही घटक पक्षांचा आपला छुपा पाठिंबा आहे, काय म्हणणं?
असणार आहे, अर्थातच असणार आहे.
10 वर्ष झालेले आहे आणि त्या 10 वर्ष खासदारमध्ये त्यांनी फार म्हणजे हुकुमशाही जे बोलायचं राहिलं तर हुकुमशाही सारखं नंदुरबार जिल्ह्यामध्ये रास केलं. त्यामुळे त्यांच्या पक्षातील सुद्धा त्या लोक नाराज असतील आणि असं आतून जर पाठिंबा देत असतील तर सुप्त काय म्हणतो आपण, हा? स्वागतच आहे.
ठीक.